आज सहावा दिवस आहे आणि म्हसवड या ठिकाणी आम्ही तिघंजण आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. कोणी दखलंदाजी घेत नाही, परंतु या व्हिडिओच्या मार्फत मी महाराष्ट्राला आमची नक्की मागणी काय, कारण की कोणतंही कन्फ्युजन महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना राहू नये यासाठी मी विथ रिस्पेक्ट टू डॉक्युमेंट मी तुम्हाला आमची मागणी सांगणार आहे. माझ्याकडे इथे एक लेटर आहे जे विकासजी महात्मे साहेबांना अर्जुन मुंडा साहेबांनी लिहिलेलं. भारत सरकारने मेंढपाळ समाजाचा एस टी यादीत समावेश करण्याच्या मागणीवर आपल्या विकासजी महात्मे माजी खासदार आहेत, त्यांना राज्यसभेत हा विषय मांडला होता आणि त्याच्यावर दिलेलं हे उत्तर आहे अर्जुन मुंडे मुंडे साहेब अर्जुन मुंडा साहेबांनी. त्यामध्ये पहिल्या पॅरेग्राफमध्ये असं लिहिलं आहे की भारत सरकारने अनुसूचित जाती आणि जमातीच्या याद्या निर्दिष्ट करणाऱ्या आदेशामध्ये समावेश करणे, वगळणे आणि इतर फेरफार करण्याचे दावे ठरवण्याची पद्धत निश्चित केली आहे. कार्यपद्धतीनुसार संबंधित राज्य सरकार प्रशासनाद्वारे शिफारस केलेल्या आणि न्याय्य ठरलेल्या आणि आर जी आय आणि एन सी एस टी यांनी सहमती दर्शवलेल्या प्रस्तावांचाच विचार केला जाईल आणि कायद्यात सुधारणा केली जाईल. या मंजूर पद्धतीनुसार प्रस्तावांवरील सर्व कारवाई केली जाईल. या पॅरेग्राफनुसार जर आमचा प्रस आमची शिफारस गेल्याच्या नंतरच हे जर काम होणार असेल तर महाराष्ट्र सरकार आमची दुरुस्तीची शिफारस केंद्र शासनाला चव्वेचाळीस वर्ष झालं का करत नाही? जर धनगड या राज्यामध्ये अस्तित्वात नाहीत, आहेत ते धनगर आहेत असं जर आम्हाला शपथपत्र लिहून दिलं जातं आहे उच्च न्यायालयाच्या केससाठी, तर तुम्ही मान्य करताय की धनगड या राज्यात अस्तित्वातच नाहीत, आहेत ते धनगर आहेत, तर तुम्ही तशी दुरुस्तीची शिफारस का करत नाही? दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये मुंडासाहेब सांगतात की महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे एकोणऐंशी साली महाराष्ट्राच्या एस टी यादीत धनगर समाज समाजाचा समावेश करण्याची शिफारस केली होती. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारने एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सूचित केले की धनगर समाज एस टीचे निकष पूर्ण करत नाही आणि म्हणून राज्यातील एस टीच्या यादीत धनगर समाजाचा समावेश करण्याचे आवश्यक मानले जात जात नाही. कार्यपद्धतीमध्ये नमूद केल्यानुसार राज्याच्या एस टी यादीत एस टी यादीच्या अनुसूचित जमातीच्या याद्या निर्दिष्ट करणाऱ्या आदेशामध्ये समाविष्ट करणे, वगळणे आणि इतर सुधारणा कोणत्याही दाव्यावर प्रक्रिया करण्यासाठी संबंधित राज्य सरकारची शिफारस ही आवश्यक मानली जाते. मग तुम्ही पाहिलं की एकोणीसशे एकोणऐंशी साली जी शिफारस गेली तीही समाविष्ट करण्याचीच होती. आमचा विषय समाविष्ट करण्याचा नाही आहे, आमचा विषय दुरुस्त करण्याचा आहे. कारण की माझ्याकडे इथं आपण पाहू शकता की महाराष्ट्र सरकारचं एक राजपत्र आहे महसूल विभागाचं. त्या महसूल विभागाच्या महसूल विभागाचं राजपत्र मी तुम्हाला दाखवतो. एकोणीस मार्च सोमवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार एकचं एक महसूल विभागाचं राजपत्र आहे आणि या राजपत्रामध्ये तुम्ही छत्तीस नंबरला पाहू शकता, अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये ओरॉन धनगर असं लिहिलेलं आहे मराठीमध्ये. म्हणजे राज्यपालांना छत्तीस नंबरला धनगर ही जमातच अपेक्षित होती म्हणून तर त्यांना लिहिलं आहे. आणि माझ्याकडे इंग्लिशमधला जी त्या त्याचंच इंग्लिशमधलं ट्रान्सलेशन पण आहे, कारण की कुठलाही जी आर निघतो तो दोन भाषामध्ये निघतो, एक इंग्लिश आणि त्या त्या राज्याच्या राज्यभाषेमध्ये. इथं छत्तीस नंबरला तुम्ही पाहू शकता ओरॉन धनगड असं लिहिलेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत हा डीचा आर होत नाही, तशी दुरुस्तीची शिफारस केंद्राला जात नाही, तोपर्यंत आम्ही इथून मेलो तरी बहात्तर इथून उठणार नाही. ते.
धनगर समाज बांधवांना विनंती करण्यात येते की म्हसवड हा केंद्रबिंदू मानून उपोषणस्थळी आपण सर्वांनी धनगर समाजाचा इशारा या राज्य शासनाला मागणीबाबत, आपल्या आरक्षणाच्या मागणीबाबतचा इशारा द्यायचा आहे आणि त्यासाठी संपूर्ण समाज बांधवांनी म्हसवड या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि या ठिकाणाहून आपण या राज्य सरक सरकारला आपण इशारा देणार आहोत. तो हा अंतिम इशारा असेल राज्य सरकारला. त्यापुढे आपण एक वेगळा टॉपिक घेतोय, एक वेगळा निर्णय घेतोय, याची राज्य सरकारनं दखल घ्यावी.
काय करणार आहे चार तारखेला ते सांगा.
तो आम्ही चार तारखेलाच डिक्लेअर करू, चार तारखेनंतर डिक्लेअर करू. तशा पद्धतीचं राज्य सरकारनं आम्हाला आश्वासित केलं तर ठीक, नसेल तर त्यापुढची आम्ही प्रक्रिया त्यापुढे चार तारखेनंतर डिक्लेअर करू. धन्यवाद.